खूप जास्त मिसअंडरस्टँडिंग होते लोकांना या बाबतीत. तिथे आम्हाला सात लाखापर्यंतची पण सायकल दिसली.
हे हँडल थोडं उंच वाटतंय का?
हो. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज विशेष ब्लॉग आहे, तो आहे इथल्या जर्मनीमध्ये सायकल कशा मिळतात, किती रुपयाला आहे आणि मला सायकल घ्यायला जायचं आहे आणि गरज पण आहे मला सध्या सायकल <laughs> घ्यायची आणि सायकल कराय सा सायकल चालवायची. तर आणि माझं बर्थडे गिफ्ट बाकी होतं, तर अठरा मेच्या अगोदरपासून, म्हणजे आम्ही अठरा मेच्या दहा दिवसां अगोदरपासून सर्च करतो आहे सगळीकडे. भरपूर दुकानं आम्ही भरपूर स्टोर्सला व्हिजिट केलं, बघितलं कम्फर्ट कोणता आहे त्या सायकल्सचा, त्याच्या छोट्या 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 क्लिप्स पण आहेत, त्या मी ॲड करेल या व्हिडिओमध्ये. तर ओव्हरऑल बघतो आज ती अवेलेबल आहे का, कारण आम्ही सांगितलं तर म्हणजे बघितलं तर होतं की अवेलेबल होणार आहे. बघू, म्हणजे आज अवेलेबल जर असेल तर मग आज आम्ही ती सायकल परचेस करू. कितीला होते, काय होते, सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. तर आता आम्ही स्टेशनवर आहोत आणि मला एक महत्त्वाच्या कामासाठी जायचं होतं, तर ते मी करून घेतलेलं आहे आणि त्याबद्दल ना मला डिटेल बोलायचं आहे. तर त्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये बिलकुल अटॅच करत नाही, सेपरेट बनवेल, कारण बऱ्याचशा लोकांचे क्वेश्चन्स आहे आणि खूप जास्त मिसअंडरस्टँडिंग होते लोकांना या बाबतीत. तर ते काय आहे त्या सगळ्या गोष्टींबाबत मी एक डिटेल ब्लॉग बनवेल आणि त्यामध्ये सगळं बोलेल. तर आजचा ब्लॉग फक्त आणि फक्त सायकल जर्मनीमध्ये कशा मिळतात, कितीला मिळतात आणि कसे घ्या कशी घ्यायची त्याबद्दल आहे. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिकच आपला आहे सायकल. तर सायकल कुठनं घ्यायची, किती रुपयाला पडते आणि मी कोणती घेणार आहे आणि तिथे गेल्यानंतर मला मिळणार आहे की नाही हेही अजून मला माहिती नाही आहे. आजची तारीख आहे तीन जून, त्याच्यामुळे तुम्हाला हातावर माझ्या मेहंदी दिसत असेल, कारण एक जूनला कार्यक्रम झाला जपान डेचा आणि जपान डेला आम्ही खूप छान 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 अशी वेशभूषा केली होती. खूप सुंदर असा कार्यक्रम झाला, लोकांच्या खूप छान प्रतिक्रिया मिळाल्या, आम्हाला घरच्यांनी खूप आमची स्तुती केली. तर त्याबद्दल तुम्ही त्याबद्दलचे मी ब्लॉग अपलोड केलेले आहे, कृपया ते नक्की बघा. आणि चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
तर ॲक्च्युली हा एरिया तुम्हाला माहीत असेल, इकडे पूर्ण शॉपिंग स्ट्रीट आहे आणि या शॉपिंग स्ट्रीटच्या एरियातच हे स्टॅडलर नावाचं ॲक्च्युली दुकान आहे आणि इथने एंट्री आहे. तर चला आतमध्ये जाऊया आणि बघूया की हे कसं आहे. तर इथे ॲक्च्युली इन्फॉर्मेशन डेस्क आहे आणि आणि कॅश सेंटर आहे आणि पेमेंट बिलिंग डेस्क आहे बेसिकली. इकडे सगळे कपडे वगैरे आहेत विकायला बरेचसे. तर सायकलिंगसाठी तुम्हाला पॅन्ट्स लागतील, त्यानंतर टी शर्ट्स लागतील स्पोर्ट्सच्या, त्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि इकडे ह्या सगळ्या सायकल्स आहेत आणि खूप मोठं दुकान आहे ॲक्च्युली. तुम्ही बघाल तर खूपच मोठं, म्हणजे मॉलसारखं एक मोठं दुकान आहे, सायकल्सचा मॉल आपण म्हणू शकतो. आणि बाकी तिकडे जर बघाल तुम्ही आणि इकडे जर बघाल तर हा ॲक्च्युली पूर्ण ॲसेसरीजचा सेक्शन आहे, ज्यामध्ये इकडे तुम्ही बघाल तर हे हँड ग्लोव्ज आहेत, मागे सगळे वेगवेगळे हेल्मेट्स लावलेले आहेत, गॉगल्स आहेत आणि बाकी तुम्हाला बेसिकली सायकलिंगसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आहे.
आणि ह्यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ही की इथे यांनी सेंटरला पूर्ण एक सायकलिंग ट्रॅक बनवून ठेवला आहे. तर जर तुम्हाला कुठली पण सायकल ट्राय करायची असेल तर तुम्ही ह्या ट्रॅकवरनं इथनं चालवू शकता पूर्ण. आणि हा मोठा ट्रॅक आहे पूर्ण. आणि इथे बघू शकता ॲक्च्युली जे कार्सला मागे लावतात ना हे असं, याच्यावर तुम्ही मग सायकल वगैरे घेऊन जाऊ शकता. तर कारला किंवा इथे लोकांकडे कारावॅन, कॅम्पर व्हॅनसुद्धा असतात, तर त्याला लावायची ही अटॅचमेंट आहे, सो that तुम्ही सायकल्स ज्या आहेत त्या तुमच्या घेऊन जाऊ शकता. त्यानंतर हे सगळे स्टँड आहेत सायकलचे. एक अंदाज जर द्यायचा झाला तर हे आठ युरोचं आहे, जवळपास सातशे वीस रुपयाचं. आणि डिपेंड करतं, कारण हे थोडंसं वेगळ्या क्वालिटीचं आहे, तर हे एकदम सव्वीस युरोचं आहे, म्हणजे जवळपास चोवीसशे पंचवीसशे रुपयाचं. त्यानंतर काही सतराशे अठराशेच्या रेंजमध्ये पण आहे. त्यानंतर हा जो पूर्ण सेक्शन आहे ॲक्च्युली लायटिंगचा सेक्शन आहे, कारण इथे ॲक्च्युली बाय रूल तुम्हाला सायकलला लाईट असणं गरजेचं असतं. तर हे जे तुमचं डायनामो असतं ते आहे, ते जुन्या काळात आपल्याकडे सायकलला डायनामो असायचे बघा, आणि मग इलेक्ट्रिसिटी जनरेट होणार आणि लाईट चालणार. हे तेरा युरोचं आहे. इकडे वेगवेगळे आहेत, हे चौदा युरोचं आहे. नंतर काही मोठे आहेत ते ॲक्च्युली अठ्ठावीस युरोपर्यंत पण आहेत. हे सगळे सायकल्सला जे आपण रेडियम लावतो ते आहेत. आणि हे चार रेडियम आहेत चार युरोचे, नव्वद रुपयाचे एक आहे जवळपास. त्यानंतर इकडे सगळ्या सायकलच्या घंट्या आहेत आणि ह्या पण आठ दहा युरोपासनं तर वीस तीस युरोपर्यंत आहे. पण ह्या खूप इंटरेस्टिंग वाटलं ॲक्च्युली लहान मुलांच्या सायकल्सला लावायला. जे आपल्या इकडे असतं ना ते बाहुलीला वगैरे असतं बघा, असं आवाजवाला, तसे वेगवेगळे आहेत. आणि हे दोन चार पाच दहा युरोपर्यंत आहेत.
हे बघ, अंड आणि कोंबडं.
अरे वा, <laughs> हे सगळे इंटरेस्टिंग आहेत एकदम.
त्याच्यानंतर इथे म्हणजे वेगळे वेगळे आहेत.
हे बघ बर्गर वगैरे पण आहे, म्हणजे स्कूलला जाणाऱ्या मुलांच्या ॲक्च्युली
हां, बर्गरवाला आहे. इकडे पण खूप चांगले आहेत. इकडे पण खूप छान आहेत ह्या. हे बघ, हे पू तेच आहे सेम लहान पोरांच्या ह्याचं.
ह्या खूप. नंतर हे बघा, हे बास्केटबॉल वगैरे आहे, खूप <laughs> छान आहे, इनोव्हेटिव्ह आहेत सगळ्या घंट्या.
छान आहेत.
तर या सेक्शनमध्ये ॲक्च्युली तुम्हाला सगळ्या ज्या सायकलला लागतात ना गोष्टी, बॅग आहे, हँडल बार आहे, तुमचे ब्रेक्स आहे, सीट्स आहे, ह्या सगळ्या गोष्टी मिळतील तुम्हाला.
सगळ्या गोष्टी मिळतात. हां, ॲसेसरीज सगळ्या.
एकूण एक गोष्ट सायकलला लागणारी, हां ॲसेसरीज प्लस तुम्हाला जी पण गोष्ट लागतात सायकलसाठी सगळ्या गोष्टी मिळतील तुम्हाला या दुकानात.
आणि ना एक जर्मन लोकांचं बघितलेलं आहे की त्यांना जे पण स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी आवडत असेल, सायकलिंग आवडत असेल, तर मग ते सायकलला लागणाऱ्या सगळे गोष्टी घेतील. पार्ट्स आहे, त्याची बॅग आहे, ॲसेसरीज, सगळ्या ॲसेसरीज घेतील आणि एन्जॉय करतील. सेम स्विमिंग आहे किंवा हायकिंग आहे, तर त्या सगळ्या गोष्टींसाठी ते खूप जास्त इन्व्हेस्टमेंट करतात. कारण मी वेस्टेज नाही म्हणणार ह्या गोष्टीला. अगेन हे हेल्थवर चांगलं बेनिफिशियल आहे आणि त्याच्याचमुळे मी आज इथे आली आहे सायकल घ्यायला. तर एक सांगायचं आहे की इथल्या लोकांना ना जेही काही त्यांची हॉबी असेल स्पोर्ट्स रिलेटेड, तर ती एकदम मनसोक्त ते एन्जॉय करतात. मला जी ट्राय करायची होती परत एकदा, त्याच्यामध्ये साईज नाही आहे, उंच आहे जास्ती ती. तर आता मी दुसरी ट्राय करते, बघू.
तर ही सायकल ॲक्च्युली कलर तुम्हाला कसा वाटला आणि सायकल ओव्हरऑल कशी वाटली सांगा. आणि गिअर आहे आणि सगळ्या गोष्टी आहे. चलो तर चला, आपली रायडर निघालेली आहे. तुम्ही मागे बघू शकता लाईट पण लागलेला आहे.
आणि इथे आपली रायडर जी आहे ती आलेली आहे.
उंच वाटते थोडीशी, सीट खाली
उंच तर आहे, थोडी उंच आहे तुझ्यासाठी ती.
बाकी ठीक आहे, थोडी उंच वाटली पण सॉफ्ट आहे, म्हणजे
हा उंच आहे ती, फिफ्टी फाय इंच आहे. तू हे नाही ना, चालवून नाही ना, त्याच्यामुळे कसं गप्प
चालवून नाहीये त्याच्यामुळे थोडं वेगळं वाटतंय. रजत चालवत आहे आता, तो ट्राय करून बघतोय, बघू त्याचे रिव्ह्यू घेऊ आपण. छान आहे. कधी कधी ॲक्च्युली इथे सर्व्हिस प्रोव्हाइड करायला असतात, पण मोस्ट ऑफ the time तुम्ही इथनं आपली सायकल काढायची आणि सायकल ठेवून द्यायची. तर सायकल काढायची, ट्राय करायची आणि परत जागेवर लावून द्यायची. तर आता आम्ही दुसरी एक ट्राय करतोय. तर आता ही सायकल आहे जी मला आवडली होती, पण आता ही फिफ्टी फाय सेंटीमीटर आहे.
ती पण फिफ्टी फायच होती, त्याच्यामुळे तुला थोडी उंच वाटते.
ओके, मला उंच वाटत होती, तर बघू आता.
दोन्ही चालवून बघ आणि दोन्हीमध्ये जी जास्ती चांगली वाटेल त्याच्यामध्ये त्यांना फिफ्टीचा साईज आपण ऑर्डर करू शकतो.
हो, काही दिवसांपूर्वी मी आली होती ना इथे, तर इथले जे एक एम्प्लॉई आहे मग त्यांनी सायकल काढून दिली होती आणि त्यांनाच मी व्हिडिओ रेकॉर्ड करायला सांगितलं होतं की तुम्ही काढा म्हणून व्हिडिओ. आणि खूप छान होते ते, एजेड होते पण खूप मस्त होते.
हे हँडल थोडं उंच वाटतंय का?
हो,
ते खाली करावं लागेल, ते फार उंच वाटतंय कारण हँडल.
मी ट्राय करून पाहते आता.
हां,
I have started already. I have started. Okay, I will come back.
Okay.
Super.
The red button.
मागे पाहशील, मागे पाहशील.
त्याच्यापेक्षा जास्ती कम्फर्टेबल आहे.
त्याच्यापेक्षा.
हो, खूप. हो, पण मला कम्फर्टेबल आहे ती. तर जस्ट आमची जी सायकल आहे ती बुक करून झालेली आहे. कोणती बुक केली तर हे याचा अंदाज तुम्हाला आला असेल तर तुम्ही मला सांगा की मी पांढऱ्या रंगाची बुक केली असेल की काळ्या रंगाची. तर त्या दोन्हीपैकी कोणती बुक केली आहे ती मला प्लीज कमेंट करून सांगा. तर आता बुकिंग केल्यानंतर त्यांनी सांगितलं की थ्री टू फोर वीक्समध्ये ते येईल इथे आणि मग आल्यानंतर ते कॉल करतील. तर आम्ही हाफ पेमेंट केलेलं आहे आणि हाफ पेमेंट आम्ही नंतर करू. बट ओव्हरऑल आम्ही ही सायकल बुक करत असताना, म्हणजे सायकलचं मोहीम आमची एक होती सर्च करत असताना, जवळपास आम्ही चार दुकानं फिरलो आणि सायकल सर्चिंगचं जे मिशन होतं ते आमचं मे मे मंथच्या फर्स्ट वीकपासून सुरू झालं. तर पहिले आम्ही इथले एक स्टोअर आहे लकी बाईक स्टोअर, त्याच्या एका स्टोअरमध्ये गेलो, तिथे बघितल्या.
तर लकी बाईक शॉपमध्ये आम्ही जेव्हा गेलो होतो तर ते स्टोअर फारच छोटं होतं, त्याच्यामुळे व्हरायटी खूप कमी होत्या. पण ज्याही सायकल होत्या त्या खरंच थोड्याशा एक्सपेन्सिव्ह पण वाटल्या आम्हाला. आणि तिथे फक्त हजार युरोपर्यंतच्या सायकल नव्हत्या, एक पाच लाखापर्यंत, सहा सात लाखापर्यंतच्या पण सायकल होत्या. आणि लोकांना आवडतं तेवढ्या सायकल, कारण त्याच्यामध्ये चांगले चांगले फीचर्स पण असतात. तर भरपूर जे लोकांना सायकल चालवायला आवडतं ते लोकं घेतात ह्या सायकल. आणि इथे आणखी एक गोष्ट सांगायची की लहान मुलांच्या जर सायकलचं एक ओव्हरऑल प्राईस सांगायची झाली तर दीडशे युरोपासून स्टार्ट आहे. आणि बरेचदा तुम्हाला जर पैसे वाचवायचे असतील, जर्मनीमध्ये सायकल घ्यायची असेल तर तर एकच ऑप्शन आहे, चार दुकानं फिरा. चार दुकानं फिरल्यानंतर तुम्हाला कळेल की कोणत्या दुकानामध्ये ऑफर असते, काय असते. आणि तिथले एम्प्लॉई लोकं सांगतात की या या महिन्यामध्ये ऑफर आहे किंवा ही या या सायकलला ऑफर आहे. त्यांना विचारा की कोणत्या सायकलला ऑफर आहे का, काही आहे का. तर बरेचदा असं होतं की चांगली सायकल तुम्हाला ऑफरमध्ये कमी बजेटमध्ये पण मिळते. तर ही गोष्ट खूप छान आहे. तिथे आम्हाला सात लाखापर्यंतची पण सायकल दिसली. आणि जरी ते शॉप खूप छोटंसं होतं पण बाकी ॲसेसरीज ज्या होत्या सायकलला लागणाऱ्या त्या सगळ्या तिथे होत्या. आणि मग आम्ही त्यांना विचारलं की तुमच्याकडे अजून दुसरं काही ऑप्शन आहे का, तर त्यांनी आम्हाला एक मॉनिटरवर दाखवलं की या या सायकल आहेत अवेलेबल, पण शॉपमध्ये नाही आहे, तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तर त्या पण अराऊंड ऐंशी हजार नव्वद हजारापर्यंतच्या होत्या.
तर तिथे ना व्हरायटी काही होते नाही आणि शॉप पण फार छोटंसं होतं, एकदम सिटी सेंटर एरियामध्ये होतं ते पण. मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आमच्या मोठ्या स्टोअरला जा. मग आम्ही मोठ्या स्टोअरला गेलो आणि तिथे एक वेगळी सिस्टीम आहे की शॉपला जाण्याकरिता पण तुम्हाला खाली एक बटन प्रेस करावी लागते, मग मेन डोअर ओपन होतं, मग त्याच्यानंतर लिफ्टनी किंवा पायऱ्यांनी तुम्ही वरती जाऊ शकता. आणि जिथे शॉप आहे, ज्या ठिकाणी त्या सायकल ठेवलेल्या आहे, तर त्या ठिकाणी ॲक्च्युली बाहेर तुम्हाला सायकलसाठी जसं इथे यांनी प्लॅटफॉर्म बनवलेला आहे, तिथे काइंड ऑफ एक आपल्याकडे जसं गच्ची असते ना, तशाच प्रकारे गच्चीवर त्यांनी ते प्लॅटफॉर्म बनवलेला आहे की तुम्ही ट्राय करू शकता. तर तिथे ना मला एक मॅजेंटा कलरची होती, ती खूपच आवडली होती आणि म्हणजे त्या दिवशीच घ्यायची पण होती, पण त्याच्यामध्ये पण साईज नव्हता म्हणून.
हे आहे लकी बाईक शॉपचं मोठं स्टोअर, दोन मजल्यांचं आहे आणि व्हरायटी खूप जास्ती होते इथे. पण अगेन तेच झालं, मला जी ही मॅजेंटा कलरची सायकल आवडली होती तर मी त्यांना सांगितलं की मला आवडली आहे. त्याच्या आजूबाजूला आणखी दोन तीन होत्या पण त्या इतक्या कम्फर्टेबल नव्हत्या वाटत मला. कलर वाईज मला असा ग्रे कलर किंवा असा डार्क कलर नाही आवडत, ब्लॅक कलर भलेही आवडेल पण असा ग्रेइश कलर वगैरे इतका मला आवडत नाही पर्सनली. आणि तिथे बाकीच्या पण खूप सुंदर सुंदर होत्या सायकल, ज्याला बास्केट वगैरे लावलेली होती आणि व्हरायटी खूप होत्या, छान होत्या सगळ्या सगळ्याच बाईक खूप छान होत्या. मग तिथल्या एम्प्लॉईला सांगावं लागतं की आम्हाला ही बाईक ट्राय करायची आहे. मग त्यांनी ती जी बाहेर एक गच्ची होती तर तिथे त्यांनी नेऊन दिली सायकल आणि त्यांनी थोडंसं फिटिंग केलं, हँडलचं किंवा सीटचं थोडंसं फिटिंग करून दिलं. आणि त्यानंतर जी गच्ची आहे, जो प्लॅटफॉर्म त्यांनी सांगितलेला आहे, बनवून ठेवलेला आहे ट्रायलसाठी, तर तिथे आम्ही सायकल म्हणजे मी ट्राय करून बघितली पहिल्या दिवशी, म्हणजे जेव्हा मी पहिल्यांदा तिथे गेली होती तेव्हा.
तर ती मला आवडली होती पर्सनली, पण अगेन त्यात माझा साईज मला जो लागला लागणार होता साईज तो नव्हता. आणि त्यानंतर इथे पण बऱ्याचशा सायकलवर ऑफर होते. आणि एक गोष्ट सांगायची झाली की या ठिकाणी मला एक गोष्ट म्हणजे जर तुम्हाला साईज नसेल माहिती की तुम्हाला किती हाईटची तुम्हाला सायकल लागणार आहे, तर इथे ना एक मेजरिंग अशी एक मशीन आहे ज्याच्यामध्ये रॉड तुमच्या दोन्ही मांड्यांमध्ये ठेवायचा आणि मग मेजर केलं जातं. तर मला जसं फिफ्टी सेंटीमीटर हाईटची जी आहे सायकल लागते, फिफ्टी सेंटीमीटर साईज जी आहे सायकलचा नंबर, तर ही एक गोष्ट चांगली वाटली मला इथे. आणि भारतात पण ही गोष्ट असेल पण मी कधी अनुभवली नाही, तुम्हाला माहिती असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जेव्हा मी नेक्स्ट टाईम गेली तर नेक्स्ट टाईम पण मग मी बघितलं तर मला एक ग्रे कलरची, म्हटलं चला आता नाहीच आहे ऑप्शन तर मी ट्राय करून बघते, पण मनातून बिलकुलच आवडत नव्हती. मग मी ट्राय केली ही ग्रे कलरची सायकल, आणून ठेवून दिली कारण मला <laughs> खूप अशी आवडत नव्हती. आणि त्यानंतर मी परत आतमध्ये स्टोअरमध्ये गेली तर मला ही जी आहे ना ही आवडली एक सायकल जी सा साडेनऊशे युरोला होती. आणि एक गोष्ट आहे की ह्या शॉप्समध्ये मी बघितलं बऱ्याचशा सायकलचं जर तुम्ही मटेरियल बघाल तर त्याचं फायबरवालं प्लास्टिकवालं जे असतं ना, आपण आवाज केला की प्लास्टिकसारखा आवाज येतो तसं होतं. आणि जे थोडं एक्सपेन्सिव्ह होत्या, आठशे नऊशे युरोच्या वरती होत्या, त्यांचं जे मटेरियल आहे ते जे आहे ते मेटलचं होतं. तर ही एक सायकल मला आवडली होती. त्याचं लॉक जे आहे ते अगदी आपण लहानपणी आपल्या सायकलला जे लॉक राहायचं तसंच सारखं लॉक होतं. तर ही मी एकदा ट्राय करून बघितली. आणि फक्त हे गच्चीमध्येच नाही तर राईट साईडला ना एक स्लोप होता, तर मी स्लोप वरून उतरवून गेली आणि स्लोप चढून पण आली होती. असं सांगायचं झालं तर मला पर्सनली सायकल खूप आवडली होती, पण हेवी खूप होती. म्हणजे जर उचलून कुठे नेऊन ठेवायची आहे, आपल्या बेसमेंटमध्ये नेऊन ठेवायची तर खूप जास्ती हेवी होती. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बजेट, साडेनऊशे युरोची सायकल मला अजिबात घ्यायची नव्हती. माझं बजेट मी पहिलेच ठरवून ठेवलं होतं की मला इतक्याच बजेटमध्ये सायकल घ्यायची आहे, तर त्यामुळे मग मी ते एक कॅन्सल करायसाठी एक रिझन होतं माझ्याकडे. त्याच्यानंतर इथे येऊन मी दोनदा येऊन गेली, मी येऊन गेली, मग रजत येऊन गेला, त्याच्या पण तुम्ही क्लिप्स बघितल्या असेल तर बघते आता कशी येते. तर आल्यानंतर तर अनबॉक्सिंगची व्हिडिओ टाकेलच मी. आणि बघू आता एक महिना तर वाट बघावी लागेल आपल्याला. तर सायकल आता इथे ऑर्डर करायचे दोन ऑप्शन होते. एक तर तुम्ही इथनं आत्ता जर अवेलेबल आहे तर ती विकत तुम्ही घेऊन जाऊ शकता, किंवा जसं आम्ही आम्ही हे केलं की आता अवेलेबल नाही आहे, यांनी इथे ऑर्डर केली, आता ती थ्री टू फोर वीक्समध्ये लाईपसिकवरनं येईल आणि मग ते आल्यानंतर कॉल करतील, आम्ही इथं पिकअप करू. दुसरं आहे की तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करा, ऑनलाईन ऑर्डर केल्यानंतर मग ते तुमच्या घरी येईल, पण त्याचं असेंब्लीचं काम संपूर्ण हे तुमचं राहील. तर आम्ही म्हटलं नाही, ते अवॉइड करू आपण आणि इथनंच घेऊन जाऊ. आणि if in case आम्हाला समजा इथे आणल्यानंतर नाही आवडली की आम्हाला फिट नाही होत आहे, ती साईज नाही व्यवस्थित वाटत आहे किंवा काही, तर आम्ही परत आम्हाला हे रिटर्न देऊन आम्हाला आमचे पैसे पण रिटर्न मिळतील आणि आम्हाला सायकल घेतलीच पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. तर हे ऑप्शन पण चांगलं आहे. तर चला मग आजची व्हिडिओ मी इथेच एंड करते. आशा करते तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बोलूया आणखी एका नवीन टॉपिकवर. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.